नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आता सध्या पोहोचलो आहे सोलापूर हायवे या ठिकाणी. माझ्या पाठीमागे जो आपण बघत आहात सोलापूर हायवे आहे मित्रांनो आणि प्रसन्नमय वातावरण आहे. तर माझ्या पाठीमागे जे आपण जो ब्रिज बघत आहात मित्रांनो, तो आहे Solapur highway, Chhatrapati Sambhajinagar to Solapur highway असा तो ब्रिज आहे मित्रांनो. तर माझ्या पाठीमागे बघू शकता मित्रांनो आपण जो ब्रिज दिसत आहे तो सोलापूर हायवे आहे आणि आपण आता छत्रपती संभाजीनगर शहराकडे जाणारा रोड आहे त्या ठिकाणी आपण आता उभा आहोत मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत मित्रांनो. तर हा ब्रिज आहे सोलापूर हायवे ब्रिज आहे मित्रांनो, बघू शकता आपण. आणि हा जो रोड जात आहे तो पुणे रोड आहे मित्रांनो आणि हा रोड जात आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मित्रांनो. तर बघू शकता लासूर स्टेशन या इथून तीस किलोमीटर आहे आणि वैजापूर चौसष्ट किलोमीटर आहे आणि शिर्डी इथून एकशे दोन किलोमीटर आहे आणि मुंबई इथून तीनशे छप्पन किलोमीटर आहे. तर या साईडला जो रोड जात आहे मित्रांनो तो आहे पैठण रोड मित्रांनो. आता सकाळी सकाळीच पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. सकाळी सकाळीच पाऊस चालू आहे आणि रिमझिम पाऊस पडत आहे मित्रांनो. सकाळचं वातावरण आहे आणि पावसाचा रिमझिम पडत आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो आपण, निसर्गरम्य वातावरण आहे आणि पाऊस पडत आहे.